नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, ऑगस्ट महिना संपलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक ऑगस्टला भरपूर दिवस असतात, जसे की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिवस, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी हे देखील एक ऑगस्टला असते. त्यानंतर तीन ऑगस्टला क्लोप सिंड्रोम जागृती दिवस असते. चार ऑगस्टला अमेरिकी तटरक्षक दिवस साजरा करण्यात येतो. सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस साजरा करण्यात येतो. सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर मित्रांनो, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस साजरा करण्यात आला. नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, दुसरे विश्वयुद्ध सुरू असताना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेने जपानच्या दोन शहरांवरती बॉम्ब फेकले होते. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला हिरोशिमामध्ये एक बॉम्ब टाकला गेला होता आणि नऊ ऑगस्टला नागासाकी या शहरावर हल्ला केला गेला होता. त्यामुळे सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस आणि नऊ ऑगस्टला नागासाकी दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, भारताच्या गुजरात या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त सिंह आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, कर्नाटक या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त हत्ती आहे. त्यानंतर तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. त्यानंतर एकोणीस ऑगस्टला जागतिक मानवतावादी दिवस आणि जागतिक छायाचित्रण दिवस साजरा करण्यात आला. वीस ऑगस्टला अक्षय ऊर्जा दिवस, सद्भावना दिवस आणि जागतिक मच्छर दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, भारताचे माजी पंतप्रधान श्री राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये दरवर्षी वीस ऑगस्टला सद्भावना दिवस साजरा करण्यात येतो.
त्यानंतर सव्वीस ऑगस्टला महिला समानता दिवस साजरा करण्यात आला. एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय खेळ दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, हॉकीचे जादूगार म्हणून ओळखले जाणारे मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये दरवर्षी एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर तीस ऑगस्टला राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात आला. मित्र हो, हे तर झाले ऑगस्ट महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओमध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर तेही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र हो, अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून परीक्षेची तयारी करत असलेल्या तुमच्या संपूर्ण मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.